नमस्कार गझल रसिक हो. एक रविवार एक गझल या उपक्रमाचा आजचा एकशे शहाण्णववा भाग आहे. या भागामध्ये आपण सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. आज दहा मार्च आहे. गझल सादर करतोय. दाट असो वा विरळ असू दे, गझलेचं नाव आहे. दाट असो वा विरळ असू दे, धुके तसेही धुकेच असते. दाट असो वा विरळ असू दे, धुके तसेही धुकेच असते. जे नजरेला पडते ते ते सारे कोठे खरेच असते. दाट असो वा विरळ असू दे, धुके तसेही धुकेच असते. जे नजरेला पडते ते ते सारे कोठे खरेच असते. चार पिढ्यांच्या निरीक्षणाने नोंद ठेवली सहजपणाने. चार पिढ्यांच्या निरीक्षणाने नोंद ठेवली सहजपणाने. जुन्या पिढीची फॅशन म्हणजे विस्मृतीतले जुनेच असते. चार पिढ्यांच्या निरीक्षणाने नोंद ठेवली सहजपणाने. नव्या पिढीची फॅशन म्हणजे विस्मृतीतले जुनेच असते. नव्या शिडीने उंच जायला जुन्या गुरुला नारळ द्यावा. नव्या शिडीने उंच जायला जुन्या गुरुला नारळ द्यावा. गझलेमध्ये स्थान गुरुचे शिष्य ठेवतो तिथेच असते. नव्या शिडीने उंच जायला जुन्या गुरुला निरोप द्या नारळ द्यावा. गझलेमध्ये स्थान गुरुचे शिष्य ठेवतो तिथेच असते. नऊ रसांची गझल विधाही अभिमानाने बोलत होती. नऊ रसांची गझल विधा ही अभिमानाने बोलत होती. मुशायऱ्याला रंगत न्यारी केवळ माझ्या मुळेच असते. नऊ रसांची गझल विधा ही अभिमानाने बोलत होती. मुशायऱ्याला रंगत न्यारी केवळ माझ्या मुळेच असते. हसायचे की रडायचे हे केवळ आपल्या हाती असते. हसायचे की रडायचे हे केवळ आपल्या हाती असते. कारण येथे सौख्य दुःखही आपण मानू तसेच असते. हसायचे की रडायचे हे केवळ आपल्या हाती असते. कारण येथे सौख्य दुःखही आपण मानू तसेच असते. दोन पिढ्यांच्या मधले अंतर काही करता सरले नाही. दोन पिढ्यांच्या मधले अंतर काही करता सरले नाही. माझा असतो प्रश्न जुना पण त्यांचे उत्तर नवेच असते. दोन पिढ्यांच्या मधले अंतर काही करता सरले नाही. माझा असतो प्रश्न जुना पण त्यांचे उत्तर नवेच असते. दाद द्यायला दाद घ्यायला ओळख पाळख ठरे पुरेशी. दाद घ्यायला दाद द्यायला ओळख पाळख ठरे पुरेशी. ज्या गावाची अशी अवस्था एक आणखी पुणेच असते. ज्या गावाची अशी अवस्था एक आणखी पुणेच असते. अखंडतेच्या प्रवासातही दुःखाची या गंमत असते.
अखंडतेच्या प्रवासातही दुःखाची या गंमत असते, सोसायाच्या क्षमतेपेक्षा दोन पावले पुढेच असते. अखंडतेच्या प्रवासातही या दुःखाची गंमत असते, सोसायाच्या क्षमतेपेक्षा दोन पावले पुढेच असते. अहंपणाच्या मार्गावरती सत असत्य केवळ सोबत असते. अहंपणाच्या मार्गावरती असत्य केवळ सोबत असते, म्हणून त्यांचे त्यांच्या लेखी खोटे सुद्धा खरेच असते. अहंपणाच्या मार्गावरती असत्य केवळ सो सोबत असते, म्हणून त्यांचे त्यांच्या लेखी खोटे सुद्धा खरेच असते. दाट असो वा विरळ असू दे, धुके तसेही धुकेच असते. जे नजरेला पडते ते ते सारे कोठे खरेच असते. जे नजरेला पडते ते ते सारे कोठे खरेच असते. धन्यवाद.